नमस्कार मित्रांनो, या आधीच्या कथेंना तुम्ही भरभरून साथ दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आज मी एक रागावर कंट्रोल कसा केला तर त्याचा बेनिफिट काय होतो याविषयी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, एका सुताराच्या वर्कशॉपमध्ये एक साप वळवळ करत जात होता. पण सुताराचं का वर्कशॉप असल्याने ती त्याचे साहित्य टोकदार व धारदार असतात, हे तुम्हाला माहितीच आहे. असंच तो वळवळ करत जात असताना त्याला एक कोपऱ्यामध्ये करवत लागते. करवत लागल्यानंतर त्याला थोडी जखम होते, पण ते जखम झा जखमेकडे पाहून त्या सापाला वाटतं की या करवतीने माझ्यावर हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर त्याने त्या करवतीवर पुन्हा दंश करण्याचा प्रयत्न केला आणि जो फणा काढून त्याच्यावर जोरात दंश केला. दंश केल्यानंतर करवती धारदार असल्याने त्या सापाच्या तोंडाला जखम मोठ्या प्रमाणात झाली. जखम झाल्यानंतर त्या सापाला अजून खूप राग आला की आता आपण काय करायचं, या करवतीने माझ्यावर हल्ला केला आणि आता याला आप कसंही करून याला आपण ठार करायचा. त्यामुळे त्याने हा विचार करून कर करवतीला गोल गोल विटाळा दिला आणि आवळून त्याचा श्वास बंद करून त्याला ठार करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तो आवळत असताना करवतीची धार त्याला लागत होती. तसं तो चवताळून तो अजून घट्ट मिठी मारायचा करवतीला, पण या घट्ट मिठीमध्ये त्या करवत करवतीची धार लागून साप रक्तबंबाळ झाला. रक्तबंबाळ झाल्यानंतर तो मृत्यू पावला. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्ही कोणत्याही गोष्टीला लागलीच रिॲक्ट होऊ नका. रिॲक्ट होण्याआधी थोडासा शांत व्हा, शांत मनाने मनाने चिंतन करा. काही वेळच लागेल त्यामध्ये, पण रागाला कंट्रोल केल्यानंतर तुम्हाला त्या पुढे येण्या छोट्याशा संकटाचं रूपांतर मोठ्या संकटात होण्यापासून बचाव होईल. आणि थोडासा शांत बसल्याने समोरचाही माणूस थोडासा नरम होतात. या नरमाईमध्ये बऱ्याचशा हानी ही शांत होऊन जातात. स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्कीच करा. मला नक्कीच कळवा, जेणेकरून मला पुढचे व्हिडिओ कशावर बनवायचा याविषयी माहिती मिळेल. आणि तसं तुम्ही सजेस्ट केलं तर मी नक्कीच पुढचा व्हिडिओ किंवा स्टोरी मी नक्कीच बनवेल. ओके.